आटपाडीच्या आठवडा बाजारामध्ये आज भीतीचं वातावरण. भाजी विक्रेत्यांसमोर तृतीयपंथीयांचा हैदोस, जबरदस्तीने पैसे वसुली, अस्वच्छतेमुळे भाजीपाल्याचं नुकसान, शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये दहशतीचे वातावरण. शनिवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास अचानक वीस ते पंचवीस तृतीयपंथीयांचं टोळकं आटपाडीच्या शुक ओढ्याजवळच्या बाजारात दाखल झालं. या टोळक्यानं प्रत्येक विक्रेत्याकडून शंभर आणि पन्नास रुपयाची जबरदस्ती मागणी सुरू केली. भाजीपाल्यावर चपलासह पाय ठेवून अस्वच्छता पसरवली गेली. विक्रेत्यांचा माल खराब झाला. पैसे न देणाऱ्यांना शिव्याश्राप दिला गेला.
काल आटपाडीच्या आठवडा बाजारामध्ये मी बाजार करायला गेलो होतो आणि बाजार क करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक वीस पंचवीस जे तृतीयपंथीयांचं एक टोळकं दिसलं आणि ते अशा पद्धतीनं जे बाजारामध्ये घुसलं की ते प्रत्येक जे विक्रेते आहेत तर त्या विक्रेत्यांकडे पन्नास रुपये शंभर रुपयेची जबरदस्ती मा मागणी करत होते आणि जे देत नाही त्यांना अपशब्द वगैरे बोलणे, शिव्याश्राप देणे, त्याचबरोबर खाली भाजी वगैरे जी मांडलेली आहे त्या भाजीवरती डायरेक्ट चपलासकट पाय देत होते आणि ही गोष्ट कुठंतरी चुकीची आहे.
भारतामध्ये जबरदस्तीने पैसे वसूल करणे गुन्हा आहे, मात्र अशा घटना राजरोस सुरू आहेत. कायदा असूनही अंमलबजावणी होत नाही. यामुळे विक्रेत्यांमध्ये संताप व भीतीचे वातावरण आहे.
माणसांनी तुमच्याकडून पैसे किती घेतले?
पाण्या बाटली घेतली वीस रुपये.
दुसरं पैसे पैसे किती घेतले?
मी आता झाले साहेब, हे नाही पन्नास रुपये बऱ्याच ठिकाणी हे करते बरं का, दाब देऊन घेतात पैसे.
हा
हा जबरदस्त आहे, नाही दिलं तर उचल उचली करते, नाही दिली तर दमवते ती मग.
बर, नाही दिलं तर
स्थानिक पत्रकारांनी पोलिसांना माहिती दिली, मात्र पोलीस बहुतेक गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तावर असल्याने संपर्क साधता आला नाही. आपत्कालीन एकशे बारा क्रमांकावर कॉल केला गेला. पोलिसांना बाजारात पोचायला साधारण पाऊण तास लागला. तोवर टोळकं बाजार उकळून निघालं होतं.
इथं आता अनेक लोक होते, परंतु याच्यामध्ये कोणी विरोध, जे विक्रेते आहेत ते विरोध करत होते, परंतु सामान्य बघणाऱ्यांतल्या कोणाला काही पडलेलं नव्हतं त्या त्या ठिकाणी. त्या टायमाला मी पोलीस स्टेशनशी संपर्क केला, तिथं काही बंदोबस्तामुळे काही पोलीस अधिकारी वगैरे उपलब्ध नव्हते. तर पुन्हा एकशे बारावरती मी कॉल केला आणि एकशे बारावरती कॉल करून मदत मागितली, पण ती मदत पण अशा वेळेला आली की ह्या लोकांनी पूर्णपणे बाजार लुटून झाला आणि त्याच्यानंतर पुन्हा हे पोलीस पोचले आणि त्याचा काहीच फायदा नाही. आता
या टोळक्याचा म्होरक्या स्वतःला गौरी आणि नंतर स्वप्नील ताटे असं सांगत होता. राहणार खानापूर व मिरज समतानगर असंही सांगितलं. मोबाईल नंबर विचारला असता चुकीचा निघाला. परप्रांतीय भाषेमध्ये बोलणारे अनेक जण त्यात असल्याचं स्थानिकांनी सांगितलं.
ह्या लो ह्या लोकांनी ए बावड्या ए बावड्या ह्या लोक किती घेतलं तुझ्याकडून?
आज पन्नास घेतले, काल पायात पन्नास घेतले.
आमचं दिवसभर विक्री झाली नाही, आम्ही इच्छेने पाच दहा रुपये देतो, पण जबरदस्ती मान्य नाही, असं अनेक विक्रेत्यांनी कॅमेऱ्यावर सांगितलं.
ते त्या लोकांनी काय केलं तो सांगा की बो बोलायला कि, कि, किती मागितले?
पैसे देते हो. चांगलं होईल, चांगलं होईल, चांगलं होईल,
कि, किती मागते तुम्हाला पैसे?
पन्नास पन्नास द्या.
गे- किती मागते ते पैसे?
पन्नास पन्नास रुपये घेतले की.
आ- आ- किती घेतले तर?
पन्नास पन्नास.
किती पैसे किती घेतले तुमच्याकडे?
पन्नास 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 पन्नास.
तर हे ह्याचा बंदोबस्त हो- होण्याची गरज आहे का नाही तो?
होय.
आम्हाला कुठंही काम मिळत नाही, बाजारात विकायला बसलो तर कोणी खरेदी करत नाही, म्हणून आम्हाला असं करावं लागतं, असं तृतीयपंथीयांनी सांगितलं. पण रोजगार न मिळाल्याने त्रास देणं हा उपाय होऊ शकत नाही, असं नागरिकांचं म्हणणं आहे.
विचारली तर ह्या लोकांनी माहिती पण अगदी एकदम चु- चुकीची माहिती सांगितली.
बाजार समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत हे कर आकारतात, पण विक्रेत्यांना संरक्षण मिळत नाही. पोलीस बंदोबस्त कागदोपत्री असतो, प्रत्यक्षात मात्र बाजारात पोलीस दिसतच नाहीत. आटपाडी बाजारात हा प्रकार नवीन नाही. पूर्वीही तृतीयपंथीयांनी हल्ल्याचे प्रकार केले आहेत. आज पुन्हा तसंच घडलं. आता मात्र नागरिकांचा प्रश्न आहे, कायद्याचं रक्षण करणारं राज्य, आमच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार? आटपाडी बाजारातील हा धक्कादायक प्रकार सामान्य विक्रेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे. जबरदस्ती वसुली, भीतीचे वातावरण यावर तातडीने उपाय न झाल्यास परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते.